वेगवेगळ्या दत्त मंदिर आहे, जे आपल्याच गावातले दादासाहेब शिरकांडे या ठिकाणी ते दत्त मंदिर पाहतायत, त्याची व्यवस्था करतायत स्वर्गीय माणिकांना शिरकांडे. त्या दत्त मंदिराचं पुढं होऊन काम हे कल्लाप्पाण्णा कुटे करत आहे. आणि अशा पद्धतीनं एक निष्कलंक निश्चारित्र्य संपन्न असे उमेदवार या ठिकाणी या राजेवाडी गावातला सुपुत्र सुद्धा या ठिकाणी आपल्या समोर आहे. राजेवाडी गावकऱ्यांचं एक आवाहन करतो की आपण सर्वजण गाव म्हणून या ठिकाणी वैभवच्या पाठीशी उभा राहूया आणि त्याच भूमिकेतनं कल्लाप्पाण्णाच्या पाठीशी उभा राहूया आणि इथले दहशत मोडण्यासाठी, इथला भ्रष्टाचार रोखण्यासाठी आपण या माणसांना समोर करूया आणि त्यांना निवडून देऊया. साहेब, या गावामध्ये अमर वाघमारे हे एक उच्च शिक्षित इंजिनियर आहेत आणि त्यांनी या ठिकाणी पंचायत समितीला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. माजी उपसभापती भीमराव वाघमारे साहेबांचे ते चिरंजीव आहेत. अतिशय मोठ्या मानानं त्यांनी वैभवला पाठिंबा दर्शवून त्यांनी उमेदवारी अर्ज या ठिकाणी माघारी घेतला. त्याबद्दल सर्व गावकऱ्यांच्या वतीनं, सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं अमरभाऊ आपलं मी मनपूर्वक स्वागत करतो, आभार मानतो आणि मी आमदार साहेबांना विनंती करतो की त्यांनी अमरचा या ठिकाणी सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
तिकीट नाही तर खुर्ची तरी. हे जरा सोडून काढ. राजेवाडी गावामध्ये माईक पण भारी आहे, माणसं पण भरपूर आहेत, पण वेळच नाही. आज प्रचाराच्या निमित्तानं आम्ही आलोय. जिल्हा परिषद दिघंची गट कल्लाप्पाण्णा कुटे नाना आणि आपला वैभव पंचायत समितीचा उमेदवार म्हणून आपल्या समोर उभा आहे. तुम्हाला सर्वांना विनंती करण्यासाठी आलोय. व्यासपीठावरचे सर्वच मान्यवर आणि तुम्ही इतक्या मोठ्या संख्येनं उपस्थित असणारे आणि सगळे तरुण चेहरे आहेत, वडीलधारी मंडळी थोडी आहेत, तरुणांना तरुणांच्याच हातात सगळं असतंय, तर त्यामुळं राजेवाडीचा कल एका बाजूनं झुकलाय असं एकंदरीत दिसतंय. सभा आपल्या खूप होतात, पण आज पांडुरंग कोडलकर सभेसाठी आपले आहेत, त्यामुळं जरा आणखी पारडं जास्त झुकलंय. राजेवाडीचे काही विषय सुरू आहेत, त्यामध्ये राजेवाडीच्या तलावाला पॉईंट पंच्याहत्तर टी एम सी पाणी आरक्षित करावं असे एक मागणी सरकारकडे आपली आहे, जेणेकरून राजेवाडीचा तलाव दरवर्षी कंपल्सरी भरला जाईल जेव्हा आवर्तन येईल तेव्हा. आणि एकदा राजेवाडीचा तलाव भरला तर मानगंगा बारमाही होईल. यासाठी मी स्वतः आणि अमरसिंह बापूसाहेब आम्ही दोघं प्रयत्न करतोय की या पाण्यावरती आमचा कायमचा हक्क असावा आणि आपण ताकदीनं ही जी आपली मागणी आहे ती सरकारकडून लावून धरून मंजूर करून घेण्याचा प्रयत्न करतोय. दुसरा विषय आहे, राजेवाडीच्या तलावाच्या परिसरामध्ये एक पर्यटन केंद्र डेव्हलप व्हावं की जेणेकरून राजेवाडी गावातल्या तरुणाच्या हाताला काम मिळेल आणि हजारोच्या संख्येनं जर लोक यायला लागली तर मोठ्या प्रमाणात उलाढाल आपल्या भागात होऊ शकते. आणि तसं हे एक केंद्र आहे, सातारा, सोलापूर, सांगली जिल्ह्याचा सेंटर पॉइंट असल्या कारणानं एक चांगली बसून जी लोक ऐकतायत त्यांच्यावरती पण ही वेळ आलेली आहे की आता नेमकी भूमिका काय घ्यायची आणि ती ठोस भूमिका घ्यायची वेळ आली आहे. आणि ती ठोस भूमिका हीच आहे, कल्लाप्पाण्णांचं कमळ, दुसरी कुठलीच भूमिका असू शकत नाही. जिल्ह्यामध्ये एकसष्ट जागावरती जिल्हा परिषदची निवडणूक आहे. अनेक ठिकाणी ओबीसीचे आरक्षण आहे. तर कुठंच असा उमेदवार उभा केलेला माझ्या आत्ता निदर्शनास आलं नाही. तिकडं जयंत पाटलांनी केलेत उभा, भाजपनं कुठंच उभा केलं नाही तर आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये उमेदवार. एखादा उमेदवार ओबीसीच्या दाखल्यावरती उभा राहणं आपण समजू शकतो, परंतु ज्या पुढाऱ्याला अशा बारा बलुतेदार जातीतल्या ओबीसी मायनर समाजातल्या गरीब मराठा समाजाच्या पोरांनी पुढे येऊन लीडर केलंय, नेता केलंय, आणि तो नेताच आता ओबीसीच्या आरक्षणावरती गदा आणायला लागलाय, ही बाब गंभीर आहे. हे नीट समजून घ्या प्रकरण. ही लिटमस टेस्ट सुरू आहे. जर या दिघंचीच्या निवडणुकीमध्ये तुम्ही रिझल्ट व्यवस्थित नाही दिला तर उद्या होणाऱ्या प्रत्येक ग्रामपंचायतच्या आणि ग्रामपंचायत सदस्याच्या निवडणुकीमध्ये सुद्धा हेच प्रयोग होणार. कारण ते म्हणणार की जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये काहीच नाही झालं, आता पुढे काहीच होऊ शकत नाही. आणि म्हणून अत्यंत सिरियसली ही निवडणूक तुम्ही घ्या. आपण कुठल्या समाजाच्या विरोधात आहे असा विषय नाही आहे, परंतु ओबीसीच्या मूळ आरक्षणावरती जर गदा येत असेल, कोणी आपल्या अधिकाराचा गळा आवळत असेल, कोणी आमच्या हक्कावरती कुऱ्हाड मारत असेल, तर त्याला उत्तर देण्याची वेळ आली आहे आणि ती वेळ सात तारखेला आहे. तुम्ही कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून ही वेळ तुम्ही दाखवून द्या. दाखवणार का नाही? तुम्हाला काय पकडून आणलंय का? धरून आणलंय का? तुम्हाला कोणाचा दबाव आहे का? तुम्हाला कोणाचं पाकिट पोचलंय का? मग असं का बसला एकदम? हा, अरे एकदम असं बिंदास पाहिजे. आंबलेत दोन चार तास. मी जेव्हा राजेवाडीत पहिल्यांदा आलो तेव्हा इथं सगळ्या लोकांनी माझं एवढं स्वागत केलं. मला तोही दिवस आज आठवतोय, वीस वर्षापूर्वी.
आणि आता वीस वर्षानंतर परत या राजकारणामध्ये एक भूमिका घेण्याची वेळ आली आहे. अमरसिंह बापू साहेबांनी या विषयावरती ठाम त्यांचं मत मांडलंय, ठाम, आणि ते कौतुकास्पद आहे. त्यांचा पण जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे. आता काय हे आत बाहेर करण्यासारखी वेळच नाही. कोण मला काय म्हणल का, मी याच्यावर बोलू की नको बोलू, मग इकडं तिकडं बघू का, काहीच नाही. याच्यावरती ठामपणे भूमिका घेण्याची आता वेळ आली आहे. गरीब मराठा समाज पण आपल्या सोबत आहे असं समजायचं कारण नाही की अख्खा मराठा समाज एका बाजूला झालाय, अशी परिस्थिती करगणी जिल्हा परिषद गटाची नाही. गरीब मराठा समाज, रयत मराठा समाज हा संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहे, कल्लाप्पाण्णांच्या आणि वैभवच्या सोबत आहे. ही बाब तुम्ही सिरियसली घ्या, समजावून घ्या व्यवस्थितपणे. बौद्ध समाजानं कमळ चिन्हाला मतदान करण्याचा निर्णय घेतलाय. काल मी बनपुरीत गेलो होतो, बनपुरीत दीडशे मतदान आहे. ते म्हणले आतापर्यंत आम्ही कधी भाजपला मतदान दिलं नाही. काल मला बोलवून घेतलं होतं, म्हणले वंचितमध्ये तुम्हाला मतदान केलं होतं, त्याच्यानंतर आता आम्ही मतदान करायचा निर्णय घेतलाय. कारण म्हटले एक बहुजनासाठी लढणारा नेता आहे, त्याला जर कुणी टार्गेट करत असेल तर त्याचं संरक्षण करण्याचं आमची जबाबदारी आहे, असं म्हणून त्यांनी दीडशेच्या दीडशे माझ्या मत मत द्यायचा निर्णय काल केलेला आहे. तोच निर्णय दिघंचीत झालाय, तोच निर्णय गावागावामध्ये होतोय. तुम्ही असं समजायचं कारण नाही की आता कुठं दादागिरी, कुठं पैशावरती ही निवडणूक होणार आहे. ही निवडणूक ना पैशावर होणार, ही निवडणूक ना दादागिरी होणार, ही निवडणूक फक्त आणि फक्त संविधानाच्या अधिकारावरती होणार आहे, बाकी काय होणार नाही. आणि ही प्रवृत्ती तुम्ही ठेचून काढा. ह्याच्यावरती मी सविस्तर बोलणार आहे दिघंचीमध्ये. काय रे विषय घडलेले आहेत ते विषय लोकांच्या समोर आणायचे आहेत आणि त्याला योग्य वेळ आहे पाच तारीख, शेवटचा दिवस मतदानाचा, आपल्या प्रचाराचा. त्या दिवशी आम्ही या विषयावरती बोलणार आहे. परंतु आता जे गाव खेड्यातनं आम्हाला फोन येतात, ह्यो मॅनेज झाला तो, ते बरोबर नाही. त्या लोकांना समजावून सांगा, तुम्ही पुढच्या दोन तीन पिढ्यांची माती करायला लागलाय. ही निवडणूक झडपीपुरती मर्यादित नाही आहे. सात तारखेला मतदान झालं आणि सोडून दिलं हा विषय तसा नाही. निवडणुका येतात, निवडणुका जातात, पण काही निवडणुका राजकीय वळणं घेणारे असतात आणि त्या वळणामुळं राजकारणावरती दूरगामी परिणाम होतो. तशी ही निवडणूक आहे. राजकारणावरती दूरगामी परिणाम होणारी ही निवडणूक आहे आणि त्यासाठी तुम्ही अत्यंत जबाबदारीनं, अत्यंत डोळसपणे मतदान करण्याची आवश्यकता आहे.
पंचायत समिती माडगुळेमध्ये पण याच पार्टीनं अर्ज भरलाय ओबीसीच्या आरक्षणावरती, इथं पण भरलाय. मागच्या महिन्या दोन महिन्यापूर्वी जेव्हा आटपाडीची नगरपंचायत झाली तेव्हा या लोकांनी भूमिका मांडली की नाही, ओबीसीच्या आरक्षणात उभं राहिलं नाही पाहिजे. व्हिडिओ लोकांच्या व्हॉट्सअपवरती फिरतायत आणि आता महिन्याभरानंतर ते स्वतःच निवडणूक ओबीसीच्या दाखल्यावरती लढवत आहेत. तर या सगळ्या विषयाकडं आपण अत्यंत सिरियस बघून निर्णय घ्या. दोन तीन दिवसाचा वेळ तुमच्याकडे आहे आणि दोन तीन दिवसानंतर परत जेव्हा मतदान होणार आहे तेव्हा आजूबाजूची बाहेरची मुंबई पुणे दुकानाला असणारी लोकं यांना तुम्ही सगळ्यांना बोलवून घ्या. आपला उमेदवार एकदम निष्कलंक आहे, आपला उमेदवार चारित्र्य संपन्न आहे, आपले उमेदवार अजात शत्रू आहेत, कुणाचंच त्यांचं वाद नाही, कुणाशी त्यांचं वैर नाही, सर्व लोकांना आवडणारी उमेदवारी आहे. आता या आपल्या उमेदवाराच्या विरोधात बोलायचं काय, एक शब्द बोलता येत नाही. आणि वारकरी संप्रदायातले आहेत, पांडुरंगाला मानणारे आहेत. पांडुरंग गरिबांचा देव आहे, अठरा पगड जातीचा, गोरगरिबांचा, उपेक्षितांचा देव आहे, रंजल्या गाजलेल्यांचा देव आहे, ते पांडुरंगाचे उपासक आहेत. असा एक चांगला माणूस उमेदवार म्हणून आपल्या समोर आलाय की ज्या उमेदवारांच्याकडून फक्त लोकांचं काम होईल, लोकांचं हित जोपासलं जाईल, कुठल्याही लोकांना कसलाही त्रास होणार नाही, असे उमेदवार आपले आहेत. दुसरा वैभव पण आपल्या गावातलाच आहे, तो पण कधी तुम्हाला त्रास त्यानं कधी दिलेला नाही. असा चांगला तरुण पोरगा भाजपनं पंचायत समितीसाठी उभा केलाय आणि त्यांचाही गावागावातला दौरा पंचायत समिती गणाचा पुजारवाडीपर्यंतचा त्यांचा दौरा सुरू आहे. आणि त्यामुळे तुम्ही सर्व राजेवाडीकर किमान ऐंशी टक्के मतदान एका बाजूला घडवलं तर आणि तरच वैभवची आणि कुटेनानाची सीट लागू शकते. तुम्ही घडवू शकताय का? नक्की ना? हात वर करून सांगा वर. ऐंशी टक्के मी म्हणतोय म्हणून की खरंच? हा नाही, खरंच घडवा. लिंगवऱ्यात पण आता झिंबल साहेब आहेत, बरोबर ना? बघा, विठलापूर गणात एक नंबरला राजेवाडी गाव मतदान करणार आहे. त्यामुळे आता कुठे नाना आपली जबाबदारी वाढणार आहे. राजेवाडींना मतदान जास्त दिलं तर तुम्हाला काम पण जास्त करावं लागणार आहे आणि तुम्ही जेवढं मतदान लीड द्याल तेवढं आम्ही काम करून देतो, काही काळजी करू नका. आणि विधान परिषदेचे सदस्य असताना मी खूप कामं दिलीत राजेवाडीला, का नाही दिली? भरपूर कामं दिलीत, भरपूर कामंही झालेली आहेत. आणि पुढं जरी मी इथला आमदार नसलो तरी निधीची काहीच अडचण नाही, सरकारच आपलं आहे ना, आपलं मुख्यमंत्रीच आपलं असल्यामुळं काहीच अडचण येत नाही. तुम्हाला लागेल तिथं निधी देण्याची व्यवस्था आम्ही करू, त्याबद्दल तुम्ही चिंता करू नका. आपले वाघमारे साहेबांनी पण तिकीट मागितलं होतं, अमर वाघमारे साहेब, आपल्या साहेबांचे पुतणे, त्यांना उमेदवारी देता आली नाही. राजाभाऊंनी परत चार पाच अर्ज भरले होते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं. त्यांनाही विनंती केली, म्हणलं वैभव तुमचाच आहे, वैभव म्हणलं जाऊन भेटून ये राजाभाऊंना. भेटला का नाही? कसं काय? वैभव घाबरून भेटला असेल, म्हणणार तिकीट काढचाल म्हणून. मग राजाभाऊंनी पण भूमिका घेतली की भाजपच्या सोबत जायचं आहे. जेवणात कसं मीठ असल्याशिवाय जेवणाला चव नाही, तसं राजाभाऊ असल्याशिवाय आपल्या पण राजकारणाला चव नाही, अशी परिस्थिती आहे. हा हा जिकडं निळा तिकडं गुलाल, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आता जास्तीच आम्ही काही बोलत नाही, परंतु तुम्ही इतक्या मोठ्या संख्येनं इतक्या उशिरा तुमची उपस्थिती, हीच उपस्थिती दिघंची जिल्हा परिषदच्या राजकारणाला कलाटणी देणारी ठरेल असं मला वाटतंय. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय.